पाचशे वर्ष पाचशे वर्षांच्या प्रखर संघर्षानंतर भारतात एक अशी क्रांतिकारी घटना घडत आहे ज्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. अयोध्या म्हणजेच भगवान श्रीराम यांचं जन्मस्थान आणि या ठिकाणी आता भव्य दिव्य मंदिर तयार होत आहे. पौष शुक्ल कुर्म द्वादशी विक्रम संवत दोन हजार ऐंशी इंग्रजी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीराम यांच्या बालरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. जगभरातल्या हिंदूंसाठी हा क्षण दिवाळीपेक्षाही कमी नाही. पण हीच दिवाळी साजरी करण्यासाठी हिंदूंना पाचशे वर्ष का लागली? राम मंदिराचा नेमका लढा काय आहे? या ठिकाणी Babri Masjid कोणी उभारली? त्यानंतर राम भक्तांनी कशा प्रकारे आंदोलन करून हा लढा जिंकला? जाणून घेऊयात या खास व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर भगवान राम यांचा जन्म अयोध्येत झाला याचा उल्लेख आपल्याला रामायणातच आढळतो. त्यामुळे जन्मस्थानाजवळ पूर्वीपासूनच पूजा अर्चा केली जात होती. उज्जैनचे राजा विक्रमादित्य यांनी या ठिकाणी भव्य मंदिर उभारल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर अनेक हिंदू राजांनी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम केलं. अनेक इतिहासकारांच्या मते आणि येथे सापडलेल्या शिलालेखानुसार अकराशे चौऱ्याऐंशी साली गढवालचे राजा जयचंद्र यांनी या ठिकाणी भव्य मंदिराचं पुनर्निर्माण केलं होतं. पंधराशे सव्वीस साली पहिला मुघल बादशाह बाबर भारतात आला आणि पंधराशे अठ्ठावीस साली त्याने अयोध्येतील रामकोट येथे असणारं Ram Mandir तोडण्याचे आदेश दिले. बाबरच्या आदेशानुसार त्याचा अधिशासक मीर बाकी याने हे मंदिर तोडून या ठिकाणी मशीद निर्माण केली होती, जिचं नाव ठेवलं गेलं Babri Masjid. ज्यावेळी Ram Mandir पाडण्यात आलं तेव्हाही मोठा संघर्ष घडला होता. लाखो राम भक्तांनी, राजा महाराजांनी मंदिरासाठी मुघलांविरोधात प्रतिकार केला. मात्र मुघलांची मुळं हिंदुस्थानात घट्ट रुजली होती आणि त्यांची ताकद द्विगुणित झाली होती. त्यामुळे प्रत्येक प्रतिकार कमीच पडत होता आणि दीडशे वर्ष हिंदू काहीही करू शकले नाहीत. अठराशे तेरा दरम्यान तत्कालीन रामभक्तांनी, तत्कालीन हिंदू संघटनांनी सर्वप्रथम ही Ram Janmabhoomi असल्याचा दावा केला होता. मशिदीच्या देखरेखीसाठी मुघलांच्या काळात एक निश्चित रक्कम मिळत होती. या मशिदीमुळे स्थानिक हिंदू आणि मुस्लिमांमध्ये कित्येक वर्ष संघर्ष घडले होते. सतराशे सतरा साली राजा जयसिंग द्वितीय यांनी मशिदीच्या आसपास असलेली जागा हिंदूंना मिळावी यासाठी प्रयत्न केले, मात्र ते फोल ठरले. मात्र मुघलांशी सख्य असल्यामुळे त्यांनी मशिदीच्या आसपास एक राम चौथरा तयार केला आणि हिंदूंच्या पूजा अर्चा करण्याची व्यवस्था केली. अठराशे अडतीस साली ब्रिटिश सर्वेयर मॉन्टिगो मेरी मार्टिनने सादर केलेल्या रिपोर्टमध्ये असं लिहिलं होतं की मशिदीचे खांब हे पूर्णपणे मंदिरासारखे आहेत. याच दरम्यान मुस्लिम मशिदीत नमाज पढत होते आणि हिंदू बाहेरच्या चौथऱ्यावर पूजा करायचे. ब्रिटिश इतिहासकारांच्या नोंदीनुसार अठराशे पंचावन्न साली मुसलमानांनी बाबरी मशिदीत जमावून जवळ असलेल्या हनुमानगडी मंदिर तोडण्यासाठी हल्ला केला होता. त्यांच्या मते हा मंदिर एक मशीद तोडून उभारला गेला होता. मात्र हिंदूंनी मंदिराचं रक्षण केलं. अठराशे त्रेपन्न साली Ram Janmabhoomi वादावरून सर्वात पहिल्या हिंदू मुसलमान दंगली उसळल्या. यानंतर अठराशे पंचावन्नला पुन्हा दंगली झाल्या. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश न्यायव्यवस्था लागू केल्यामुळे हिंदूंनी मशिदीच्या बाहेर एक अंगण तयार करून तेथे रोज रामभजन करायला सुरुवात केली. तसंच मशिदीच्या भिंतीवर राम राम लिहायलाही सुरुवात केली. शांती व्यवस्था कायम ठेवण्यासाठी ब्रिटिश शासनाने अंगण आणि मशिदीच्या मध्यभागी एक उभी भिंत तयार केली, तर मुख्य दरवाजा तोच ठेवला. इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट जाणून घेण्यासारखी आहे, ती म्हणजे निर्मोही आखाड्याचा लढा.
अठराशे त्र्याऐंशी साली निर्मोही आखाड्याने फैजाबादच्या आयुक्तांकडे मंदिर बनवण्यासाठी परवानगी मागितली, मात्र मुस्लिम समाजाच्या आपत्तीमुळे ती नाकारली गेली. यानंतर अठराशे पंच्याऐंशी साली पुन्हा एकदा निर्मोही आखाड्याचे महंत रघुबर दास यांनी त्या तयार केलेल्या अंगण परिसराला राम जन्मस्थान जाहीर करत त्या ठिकाणी मंदिर बांधण्याची परवानगी मागितली होती. तत्कालीन न्यायाधीश पंडित हरिकिशन यांनी शोध घेतल्यानंतर त्या अंगण परिसरात श्रीरामांची मूर्ती असून तिची पूजा केली जाते असं समोर आलं. पण संपूर्ण अहवाल पाहिल्यानंतर हरिकिशन यांनी अंगण आणि मशीद अगदी जवळ असल्याने येथे वाद भडकत राहतील असं सांगत मंदिराला परवानगी नाकारली. यासोबत न्यायाधीशांनी निर्मोही आखाड्याच्या महंत यांनाही त्या अंगणात पूजा करण्याची मनाई केली. निर्मोही आखाडा खटला अवघ्या एका वर्षात हरला. यानंतर तीन महिन्यांनी जिल्हा न्यायाधीशांनी सुनावणी दिली. हिंदूंच्या पवित्र ठिकाणी मशीद बांधणं हे फार दुर्भाग्यपूर्ण आहे. मात्र ही घटना तीनशे छप्पन वर्ष जुनी असल्यामुळे आता कोणत्याही तक्रारीचं समाधान केलं जाणार नाही. यानंतर निर्मोही आखाड्याने अठराशे शहाऐंशी साली लखनौच्या न्यायालयात दुसरा खटला चालवला. अत्याचारी बाबरने जाणून बुजून या पवित्र ठिकाणी मशीद उभारली, जे भगवान श्रीराम यांचं जन्मस्थान आहे, त्यामुळे येथे मंदिर बनवायला परवानगी मिळावी अशी मागणी त्यांनी केली. मात्र हिंदूंच्या आस्था, मान्यता यांचा मान ठेवून पुराव्याअभावी न्यायालय शांती व्यवस्था कायम ठेवण्यासाठी आपल्या निर्णयावर ठाम राहिला. एकोणीसशे चौतीस साली बकरी ईदच्या दिवशी गोहत्या प्रकरणामुळे अयोध्येत मोठी दंगल उसळली. यामध्ये बाबरी मशिदीचं भरपूर नुकसान झालं. यानंतर ब्रिटिश सरकारने मशिदीची डागडुजी केली. एकोणीसशे छत्तीस साली मशिदीला घेऊन मुस्लिम समाजात शिया सुन्नी वाद सुरू झाला. यावेळी न्यायालयात शिया वक्फ बोर्डाने सुन्नी वक्फ बोर्डाविरुद्ध केलेला दावा फेटाळला आणि मशिदीचे सूत्र सुन्नींकडे गेले. ब्रिटिश राजवट संपल्यानंतर पुन्हा एकदा हिंदूंनी त्या अंगण परिसरात मंदिर बांधायला सुरुवात केली. मात्र मुस्लिमांच्या तक्रारीनंतर सिटी मॅजिस्ट्रेट यांनी अंगण परिसरात कोणताही बदल न करता तिथे मूर्तीपूजा न करण्याचे आदेश दिले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली काही हिंदू व्यक्ती मशिदीसमोरील दफनभूमी आणि मजार यांची स्वच्छता करत तिथे रामायण पठण करायला लागले. त्यांनी मशिदीवर हक्कसुद्धा सांगितला. याचा अहवाल वक्फ इन्स्पेक्टर मोहम्मद इब्राहिम यांनी सादर केला. एकोणीसशे एकोणपन्नास साली बाबा राघवदास यांनी पुन्हा एकदा अयोध्येच्या ठिकाणी मंदिर निर्माण करण्याची परवानगी मागितली. मात्र काही दिवसांनी देशात नवीन संविधान लागू करण्यात येणार होतं. मशीद प्रकरणावर रोजच्या वाढत्या वादांमुळे सरकारने त्या ठिकाणी एक पोलीस ठाणं आणि अर्धसैनिक दल तैनात केलं. यावेळी तेवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी रात्री काही हिंदूंनी त्या मंदिरात राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती ठेवल्या. यानंतर अयोध्येचे कोतवाल रामदेव दुबे यांनी एक खटला चालवला. यामध्ये त्यांनी पन्नास साठ जणांनी मशिदीचा टाळा तोडून अनेक ठिकाणी देवी देवतांच्या मूर्ती ठेवल्या. यामुळे मशीद अपवित्र झाल्याचं त्यांनी या खटल्यात नमूद केलं. यानंतर युपी सरकारने फैजाबादच्या आयुक्तांना मशिदीतून मूर्ती न हटवल्यामुळे आणि हिंदू नेत्यांना अटक न केल्यामुळे खडे बोल सुनावले. मात्र असं केल्यानंतर प्रकरण अजून चिघळलं असतं असं आयुक्तांनी सरकारला सांगितलं. आर एस एस आणि हिंदू महासभेचे कार्यकर्ते देखील या प्रकरणात सहकार्य करत होते. मशीद हिंदूंनी हस्तगत केल्याचा परिणाम संपूर्ण देशाला भोगावा लागेल, तर सर्वात जास्त परिणाम मुस्लिम बहुल असलेल्या काश्मीरमध्ये होईल याची चिंता पंतप्रधान पंडित नेहरू यांना होती. एकोणीसशे पन्नास साली गोपालसिंह विशारद यांनी न्यायालयात खटला सादर केला.
जन्मभूमीच्या ठिकाणी स्थापित केलेल्या मूर्ती हटवल्या जाऊ नये आणि त्यांना दर्शन आणि पूजा करण्यासाठी खुलं करण्यात यावं असं या खटल्यात म्हणण्यात आलं. मात्र पाच वर्ष यावर कोणताही निर्णय आला नाही. त्यानंतर वीस वर्ष या प्रकरणावर अनेक खटले सुरूच राहिले. प्रसिद्ध आर्किओलॉजिस्ट सर बी बी लाल यांनी या ठिकाणी मंदिर असल्याचं सर्वप्रथम पुराव्यानिशी सिद्ध केलं होतं. यामध्येच घेतलं जाणारं सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे आर्किओलॉजिस्ट के के मुहम्मद. Ram मंदिराचे पुरावे शोधण्यात त्यांचंही सर्वात मोठं योगदान होतं. आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली जनसंघ आणि इतर पक्षांनी मिळून सरकार स्थापन केलं. मात्र हे सरकार तीन वर्ष सुद्धा टिकू शकलं नाही. यानंतर हिंदूंना राजकारणात एकजूट करण्यासाठी Ram Janmabhoomi मंदिर हे केंद्रस्थानी ठेवून पुन्हा आंदोलन करण्याची रणनीती सुरू झाली. सत्तावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी Ram Janmabhoomi मुक्ती यज्ञ समिती स्थापन झाली. त्यांनी एका रथामध्ये राम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्ती ठेवून मिरवणूक काढली. आठ ऑक्टोबरला हा रथ अयोध्येत पोहोचल्यामुळे उपस्थित हिंदूंमध्ये नवचेतना निर्माण झाली. यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली विश्व हिंदू परिषदेने मशिदीचा टाळा उघडण्यासाठी आपलं आंदोलन तीव्र केलं. तसंच टाळा न उघडल्यास जबरदस्ती टाळा तोडून टाकण्याची धमकी देण्यात आली. आंदोलनाला आणखी मजबूत बनवण्यासाठी बजरंग दलाची स्थापना करण्यात आली. यामुळे दबावात येऊन तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी फैजाबाद जिल्हा न्यायालयात उमेश पांडे या नवीन वकिलाची नियुक्ती केली. त्यांनी टाळा खोलण्याचे आदेश देत शांती व्यवस्था कायम ठेवण्यात कोणतीही अडचण येणार नाही असं नमूद केलं. यानंतर टाळा खोलण्यात आला आणि Ram Janmabhoomi Babri Masjid हे अयोध्येचं प्रकरण संपूर्ण भारतासह जगाला ज्ञात झालं. एकोणीसशे एकोणनव्वद साली भारतीय जनता पार्टीने पालमपूर येथे झालेल्या कार्यसमितीच्या प्रस्तावात म्हटलं की न्यायालय या प्रकरणावर निर्णय घेऊ शकत नाही. तसंच सरकारने राम जन्मभूमीसाठी एक वेगळा कायदा तयार करून ही भूमी हिंदूंना द्यावी. आता राम मंदिराच्या आंदोलनाची सर्व सूत्र भाजपाने घेतली, ज्याचं नेतृत्व लालकृष्ण आडवाणी करत होते. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी सोमनाथ मंदिरातून अयोध्येसाठी दहा हजार किलोमीटर इतकी भव्य रथयात्रा काढण्यात आली. देशात अनेक दंगली उसळल्या. लालू प्रसाद यादव यांनी बिहारमध्ये आडवाणींना अटक केली. युपीमध्ये मुलायम सरकारने अनेक निर्बंध लावूनही लाखो कारसेवक अयोध्येला पोहोचले. लाठीचार्ज होऊनही काही कारसेवक मशिदीवर चढले. प्रशासनाने कारसेवकांवर गोळीबार करण्याचा आदेश दिला. यामध्ये सोळा कारसेवकांचा मृत्यू झाला. यानंतर मुलायमसिंग यादव यांच्याबाबत हिंदूंच्या मनात द्वेष वाढू लागला. परिणामी विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी कल्याणसिंह सरकार आणि विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात सांकेतिक कारसेवेत मशिदीला कोणतीही हानी पोहोचणार नसल्याची शपथ घेतली. यासाठी कल्याणसिंह यांनी पोलीस सुरक्षा आणि केंद्रीय बल सुरक्षा नाकारल्या. पण याचा परिणाम सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी संपूर्ण जगाने पाहिला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. रामलला हम आये है मंदिर यही बनाएंगेच्या ललकाऱ्या उमटल्या आणि लाखो कारसेवकांनी मोठमोठ्या नेत्यांच्या उपस्थितीत Babri Masjid पाडली. पण यावेळी हजारो कारसेवकांना आपले प्राण गमवावे लागले. कारसेवकांनी मशीद ध्वस्त केल्यानंतर देशभरात दंगली उसळल्या.
जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव रोजी केंद्र सरकारने या प्रकरणी संसदेत कायदा निर्माण करून मशिदीच्या जवळपास असणारी सदुसष्ट एकर जमीन अधिग्रहित केली. उच्च न्यायालयातील खटला समाप्त करून सर्वोच्च न्यायालयाकडे त्यांचं मत मागण्यात आलं. हिंदू मंदिर तोडून त्या ठिकाणी Babri Masjid उभारण्यात आली होती का? केवळ याच प्रश्नाला मध्यस्थानी ठेवून यावर तोडगा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या आधारे मशिदीत खोदकाम सुरू करण्यात आलं आणि खोदकामात मंदिराशी मिळत्या जुळत्या अनेक वस्तू आणि अवशेष सापडले. इतकंच काय तर या ठिकाणी हिंदू मंदिरच होतं असं थेट ए एस आयने म्हटलं. यानुसार हिंदू पक्षाने मशिदीखाली प्राचीन मंदिर असण्याचा दावा केला. अनेक सुनावण्या, साक्ष आणि पुराव्यांच्या आधारे दोन हजार दहा साली अलाहाबाद उच्च न्यायालयाने या जमिनींचे तीन भाग केले. श्रीराम जन्मभूमी, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्डमध्ये तीन भाग करण्यात आले. मात्र दोन्ही धर्मांच्या पक्षकारांनी या निर्णयाला नाकारलं. दोन हजार अकरामध्ये हा वाद सुप्रीम कोर्टात पोहोचला. मात्र पुढे सात वर्षांपर्यंत या प्रकरणावर कोणतीही सुनवाई करण्यात आली नाही. पण नोव्हेंबर दोन हजार एकोणीस साली या प्रकरणाचा संपूर्ण अभ्यास केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने आपला निर्णय सांगितला की जी विवादित जमीन आहे ती राम जन्मभूमीच होती आणि ती त्यांच्यासाठीच देण्यात यावी. या निर्णयाने देशभरात एकच जल्लोष साजरा करण्यात आला. हिंदूंच्या भावना उफाळून बाहेर पडल्या आणि सर्वत्र जय श्रीरामच्या घोषणा सुरू झाल्या. पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं आणि Ram Mandir निर्माण कार्याचा बिगुल वाजला. आज जवळपास पाचशे वर्षांच्या हिंदूंच्या संघर्षाचं चीज होत आहे आणि या ठिकाणी भव्य Ram Mandir उभं राहत आहे. येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण जग हा सोहळा साजरा करण्यास उत्सुक आहे. पाहायला गेलं तर फक्त अयोध्या जन्मभूमीच यवनी आक्रमणांना बळी पडली नव्हती, तर मथुरा कृष्ण जन्मभूमी आणि ईदगाह मशीद आणि काशी विश्वनाथ ज्ञानवापी मशीद असे कित्येक मुद्दे आजही प्रलंबित आहेत. इथे प्रश्न केवळ हिंदू आणि मुस्लिमांचा नाही, तर प्रश्न आहे न्यायाचा, प्रश्न आहे संस्कृती वाचवण्याचा, तिचं रक्षण करण्याचा. राम जन्मभूमीसाठी हिंदू का झटले? तर त्यांच्या श्रद्धास्थानावर आघात झाला आणि त्याच्या विरोधात कोणताही धर्म, कोणतीही संस्कृती झटू शकते. हेच हिंदू राम भक्तांनी केलं आणि आज अखेर इथे श्रीरामांचं मंदिर पुन्हा उभं राहते. भारतातील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.